स्थिर झालेलं आहे आणि अशा छान स्थिर झालेल्या मनाला आपण काहीतरी चांगल्या गोष्टी सांगत असतो. अशा चांगल्या गोष्टी सांगण्यासाठी आपल्या घरातील ज्येष्ठ मंडळी आपल्याला मार्गदर्शन करत असतात, सांगत असतात. तसंच आज आपल्या या प्रबोधिनीच्या मोठ्या कुटुंबातील, परिवारातील माननीय सदस्य श्री सावंतजी आपल्याकडे आलेले आहेत. ज्ञानेश्वरजी सावंत यांना मी गेले बत्तीस तेहतीस वर्षांपासून पाहते आहे. तोच उत्साह जो तेहतीस वर्षांपूर्वी पाहिलेला होता तोच आजही आहे. आपल्या लहानग्या नातवंडांना भक्तिभाव त्यांच्या मनात जागा करावा यासाठी ते आवर्जून आपल्याकडे आलेले आहेत. आपण त्यांना निमंत्रण केलं आणि ते लगेचच आपल्यावरील जिव्हाळा, प्रेम यापोटी आलेले आहेत. आपल्या सगळ्यांच्या वतीनं, आपल्या विभागाच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करते आणि ते आल्याबद्दलचा आनंद व्यक्त करते. मी अधिक वेळ न घेता त्यांनी आपल्या सर्वांशी आज संवाद साधावा अशी मी त्यांना विनंती करते.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हा जयघोष आपण कुठेतरी ऐकत असतो. नुकतीच आता वारी होऊन गेली. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या दोन पालख्या दिंड्यांसहित पंढरपूरच्या वाटेवर गेल्या महिन्यामध्ये, मला वाटते ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण अष्टमीला देहूमधून प्रस प्रस्थान झालं आणि नवमीला आळंदीतून प्रस्थान झालं. आता ह्या दिंड्या, अनेक दिंड्या, शेकडो दिंड्या, रथासमोर काही आणि रथामागे काही अशा चालत होत्या. पण यांना कोणीही असं निमंत्रण पाठवलं नाही.
की ज्ञानेश्वर महाराजांची पालखी अमुक अमुक दिवसाला निघणार आहे, तेव्हा आपण या दिंडीमध्ये सहभागी व्हावे, असं कधी कोणी निमंत्रण दिलं नाही. तुकाराम महाराजांच्याही दिंडीला कोणी निमंत्रण दिलं नाही. पण हजारो भाविक त्या ठिकाणी त्या दिंड्यांमध्ये सहभागी झाले आणि त्यांच्यासोबत असंख्य म्हणजे लाखो भाविक त्या त्यांच्यासोबत दिंड्यांच्या शेजारी सोबत चालत होते. त्यांची कोणाची अशा प्रकारची निवासाची व्यवस्था नाही, खाण्यापिण्याची व्यवस्था नाही, ते त्यांनी त्यांनी त्यांच्या स्वतंत्र व्यवस्थेने करावं असा हा नामघोष अनेक वर्षापासून सुरू आहे. आणि हे का की संतांनी सांगितलंय आणि संतांनी सांगितल्यानंतर संतांच्या शब्दावर विश्वास ठेवून आम्ही आमची कृती केली पाहिजे. आणि ज्याला आपण परमेश्वर मानतो, ज्याला ईश्वर मानतो, त्याचं आपण दर्शन घेतलं पाहिजे. या हेतूने देहू आणि आळंदीमधून जशा इथून निघतात तशा विदर्भामधून कौंडण्यपूर रुक्मिणी मातेची पालखी निघते, शेगावचे गजानन महाराजांची पालखी येते, त्यानंतर मुक्ताईनगरमधून मुक्ताईची पालखी येते, सोपानदेव सोपान काकांची पालखी येते, निवृत्ती महाराजांची देखील वाटते नाशिकवरून पालखी येते, त्र्यंबकेश्वरवरून. अशा हजारो पालख्या आपल्या त्या दिवशी म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी दशमीला त्या ठिकाणी वाखरी या ठिकाणी येतात. आणि वाखरीवरून एकादशी दशमीच्या दिवशी नंतर पंढरपूर मुक्काम येतात. आणि पंढरपूर मुक्कामी आल्यानंतर तिथे संख्या किती? पाच लाख नव्हे, सहा लाख नव्हे, दहा लाखांपेक्षाही अधिक इतका माप त्या पंढरपूरमध्ये असतो. त्यांची व्यवस्था कोण ठेवतो? तर त्यांची व्यवस्था संत कृपेने परमेश्वरच ठेवत असतो. आणि तो फक्त तिथे नामघोष, जसं आपण म्हटलं रामकृष्ण हरी, काही म्हणतात ज्ञानदेव तुकाराम, काही म्हणतात ठोबा रखमाई, अशा स्वरूपाचा ज्यांना जे जे आवडते त्या त्याप्रमाणे घोषामध्ये परमेश्वराचं चिंतन करीत असतात. मग आता हे वारकरी म्हणजे, याला आपण वारकरी म्हणतोय, ह्या वारकरीचं काय आहे? त्याला कोणाला वारकरी म्हणतात? का जो त्या दिंडीमध्ये सहभागी होतो, नामस्मरण करण्याकरता त्या ठिकाणी सहभागी होतो, त्याचा पोशाख अगदी साधा सिंपलसा असतो. धोतर, पांढरं शर्ट, टोपी, गळ्यात तुळशीची माळ, त्यानंतर गंध, झाला त्यांचा पोशाख. हा झाला तो वारकरी. ज्यावेळेस दिंडीमध्ये चालतो त्या ठिकाणी एका दिंडीमध्ये विनयधारी हा तिथला प्रमुख असतो. मृदुंगधारी तो रस्त्याने चालता चालता मृदुंग वाजवतो आणि प्रत्येक टाळ वारकऱ्यांच्या घरामध्ये एक टाळ असतो आणि टाळांच्या द्वारे त्या नादामध्ये तो भजन म्हणतो. रूप पाहलो तू सुंदर ते ध्यान, उभा विटेवर, अशा प्रकारचे अनेक अभंग गाता गाता तो चालत असतो. शेजारी कोण चालला यांच्याकडे त्याचे लक्ष नसतं, मागे कोण उभा आहे याच्याकडे लक्ष नसतं, फक्त ध्यान आणि नामस्मरण. मग कुठपासून कुठपर्यंत? आळंदीपासून तर पंढरपूरपर्यंत ठरलेले काही मुक्काम असतात, त्या त्या मुक्कामी त्या ठिकाणी असतात. पहिला टप्पा आळंदीपासून तर पुण्यापर्यंत जवळजवळ तीस किलोमीटरचा चालत राहतात. विसावा त्या ठिकाणी एक अर्ध्या तासाचा विसावा असतो, असे दोन तीन ठिकाणी विसावा असतो. दुपारी भोजनाच्या वेळेस दीड तासाचा विसावा असतो आणि त्यानंतर त्यांच्या ठरलेल्या ठिकाणी. याचं नियंत्रण कोण करतं? तर याचं नियंत्रण करणारा तो, त्याला आपण चोपदार म्हणतात. रथाच्या समोर ज्यावेळेस तिथे अश्व, तो ध्वजधारी अश्व असतो आणि त्याच्या पुढे नगारखाना असतो, त्या रथामध्ये नगारखाना. तो ज्या ठिकाणी नगारखाना पुढे गेल्यानंतर त्याला जो चोपदार आदेश देतो पुढे निघा, आणि त्याला जो आदेश देतो इथे थांबा, त्या ठिकाणी अश्वधारी जो ध्वजधारी अश्व असतो तो तिथे थांबतो आणि त्याच्यानंतर त्याच्यावर नियंत्रण करणारा, इतक्या सर्व दिंड्यांचा जो नियंत्रण करणारा त्याला चोपदार म्हणतो. तिथे कोणीही दिंडीधारी आपला नियम तिथे कोणी लावत नाही. इतकं नियंत्रण जगामध्ये या वारीला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे की कोणीही कुठल्याही प्रकारचं निमंत्रण न देता एका दिवशी त्याच दिवशी त्या क्षणाला सर्वजण हजर असतात. हे जगामध्ये मान्य केलेलं आहे का ही एकमेव वारी अशी आहे की ती वारी परमेश्वराच्या नामचिंतनाकरता, नामस्मरणाकरता ते सतत चालत असतात.
मग या वारीमधून मिळवचं काय, काय काय मिळतं, कुठे राहायचंय, कुठे राहायचंय, यांच्या ठिकठिकाणी काय त्यांच्या दिंडीधारकांनी व्यवस्था कधी शाळांमध्ये, कधी कुठल्या तरी धर्मशाळेमध्ये केलेली असते. आणि ज्यांची कुठे व्यवस्था नसेल तर ते तंबूमध्ये करतात. आणि तंबू हटणे मग त्यांचे ते कोणी दिंडीधारक ते त्यांची व्यवस्था करतात. यावेळचा माझा अनुभव असा आहे, वारीला आळंदीपासून मी सुरुवात केली आणि मध्ये सासवडच्या नंतर कडक असं ऊन जाणवलं. त्या उन्हामध्ये चालताना देखील असा त्रास, कशा स्वरूपाचा, की धुळीचा त्रास होतो, म्हणून मास्क लावण्याचं काम केलं. आणि पुढे तरटगावला तिथं पोहोचल्यानंतर इतका सकाळपासून पाऊस की रात्रीला सुद्धा पाऊसच होता. ज्यांची व्यवस्था त्या ठिकाणी होती त्यांनी त्यांच्या त्या व्यवस्थेचा वापर केला, पण जे तंबूमध्ये राहत होते त्या तंबू उभे करण्याकरता शेतामध्ये जागाच नव्हती, शेतामध्ये सगळीकडे पाणीच पाणी. अशा वेळेस काय, तर सगळे वारकरी ज्यांची तंबूमध्ये राहण्याची व्यवस्था होती असे सगळे वारकरी रात्रभर असे बसून होते. आणि सकाळी ठरल्याप्रमाणे सहाला निघायचं म्हणजे निघायचं. म्हणजे कोणी असं म्हटलेलं नाही की रात्रभर आम्हाला झोप झाली नाही म्हणून आता आजची वारी दोन तास उशिरा, असं कोणी म्हटलं नाही. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता वारी सुटू. कोणी जेवण केलं का, कोणाची विश्रांती झाली का, तुमच्या काही अडचणी आहे का, याच्याकरता कोणीही कोणाला न विचारता स्वयंस्फूर्तीने सगळेजण वारीमध्ये तयार होत होते. हा घेतलेला मी तो अनुभव विशेष जाणण्यासारखा आहे. नंतर चालता चालता असं रिंगणही होतं. दोन प्रकारचे रिंगण असतात. एक उभं रिंगण, आपण खेळताना किंवा बरची नृत्य करताना आपण त्याचा अनुभव घेत असतो. अशाच प्रकारच्या चाली तिथे रिंगणामध्ये असतात. आणि दोन्ही बाजूला उभं रिंगण म्हणजे इकडच्या बाजूने वारकरी, याही बाजूने वारकरी, आणि मधल्या तीन चार फुटामध्ये एक अश्व येतो आणि तो अश्व जिथून नगारखान्यापासून निघाल्यानंतर रथापर्यंत तुफान वेगाने पळतो, त्याला कोणीही नियंत्रण असं करत नाही. आणि रथाला प्रदक्षिणा घातल्यानंतर परत अजून आल्यानंतर पुढे मार्गस्थ होतो. अशा स्वरूपाचं उभं रिंगण होतं.
नंतर गोल रिंगण होतं आणि गोल रिंगण हे जवळजवळ दीड तास, दोन तास, प्रसंगी अडीच तास सुद्धा ते चालतं. तर गोल रिंगणमध्ये सगळे दिंडीधारक मध्ये असतात आणि टाळ भजनाच्या घोषामध्ये ते चालता चालता वेगवेगळ्या प्रकारचे नृत्य करतात. उभे नृत्य, बसलेले नृत्य, झोपलेले नृत्य, अशा प्रकारच्या विविध प्रकारचे नृत्य करतात आणि परमेश्वराशी एकनिष्ठ चिंतन करता करताच तो स्व आनंद मिळवतात. ते रिंगण बघण्यासारखं असतं. असे गोल रिंगण दोन ठिकाणी होतात, वाखरीलाही होतं. आणि नंतर पुढे ज्यावेळेस वाखरीवरून सगळ्या दिंड्या निघतात तर वाखरीपासून तर पंढरपूरपर्यंतचं अंतर किती? पाच किलोमीटर. पाच किलोमीटर चालण्याकरता किती वेळ लागेल? जास्तीत जास्त एक तास, दोन तास, त्यापेक्षा जास्त नाही. पण दोनला वारी सुरू झाल्यानंतर रात्री अकरा वाजता तिथे पोहोचतात. म्हणजे मग त्यांचा वेग किती? चालणे नव्हे, खेळणे, रंगत जाणे आणि नामस्मरण करणे अशा प्रकारचा त्यांचा वेग असतो. आणि पंढरपूरमध्ये मग जयघोष एकादशीला सगळे त्या ठिकाणी कोणाचं, प्रत्येक वारकरी असं कधीच म्हणत नाही की माझं पांडुरंगाचं दर्शन झालं पाहिजे म्हणून मंदिरात गेलो पाहिजे, असा कोणाचाही आग्रह नसतो. त्या पंढरपूरमध्ये गेल्यानंतर कळसाचं दर्शन झालं म्हणजे पांडुरंगाचं दर्शन झालं असं गृहीत धरून द्वादशीला ते प्रस्थान करतात. काही पौर्णिमेपर्यंत थांबतात. गोपाळ काला म्हणून त्या ठिकाणी एक भाग आहे, तिथे काला झाल्यानंतर नंतर ते दिंड्या त्या तिथून निघतात. असा हा प्रकारचा जो काही आनंद असतो, हा आनंद इतका काही आपण मिळवतो तर त्याला कधी अशी परिसीमाच नाही का कोण किती आनंद आहे, कोण किती आनंदी आहे. सगळेच जण आनंदी असतात, कोणीही दुःखी नसतं. यामध्ये वारकरी तीन प्रकारचे असतात. यामध्ये वारकरी तीन प्रकारचे असतात. एक म्हणजे हौसे असतात. हौसे म्हणजे कसे, या वारीमध्ये हे काय चाललंय हे मला शोधायचं आहे, त्याचा आनंद मिळवण्याकरता असतात. काही व्यक्ती या वारकऱ्यांना मदत करण्याकरता असतात. मग वैद्यकीय सेवा असेल, काही अन्नधान्यांची सेवा असेल, अन्नदान करण्याची सेवा असेल, पाणीदान करण्याची सेवा असेल, अशा प्रकारचे सेवाधारी हे हौसे वारकरी असतात. शेवटपर्यंत पंढरपूरपर्यंत होतात, काही काही ठिकाणी मध्ये एक दोन चार ठिकाणपर्यंत थांबतात, पण काही पण स्वच्छता देखील करणारे हे सुद्धा हौशी वारकरी असतात, सेवा देणारे असतात. दुसरे वारकरी नवसे वारकरी असतात. बाकी तुमचं काही असू द्या, परमेश्वरावर चिंतन, वारीत चालणे, भजन म्हणणे, नामस्मरण करणे, खाण्याची चिंता नाही, पिण्याची चिंता नाही, एकच ध्यास, पांडुरंगाचं दर्शन, पांडुरंगाचं स्मरण, संतांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे सतत चालत राहणे, हे अशा प्रकारचे ध्येय एकच, पांडुरंगाचं दर्शन, नवशे वारकरी. आणि काही गवशे वारकरी असतात. आता गवशे वारकरी म्हणजे असे आहे की अन्नदान या ठिकाणी आहे का, चला तिथे जाऊन आम्ही रांगेत उभं राहायचं, गर्दी करायची, खाण्याकरता मिळवायचं. काही ठिकाणी काही वस्तू मिळत असेल तिथे गर्दी करायची, ते घेण्याकरता जायचं, प्रसंगी अधिक पाहिजे त्यापेक्षा अधिक मिळवायचं आणि हवं तर एखाद्या ठिकाणी त्याची विक्री करायची, त्यातनं पैसे मिळवायचे. दवाखान्यामध्ये ज्या काही सोयी असेल तिथे सगळं फुकटच मिळतं, मग त्या ठिकाणी काही औषधही फुकट घ्यायचे आणि साठवूनही ठेवायचे, हे म्हणजे काही मलम वगैरे असेल तेही घ्यायचे, नको की त्यापेक्षाही देखील साठवणुकीचं काम करायचं, म्हणजे तो त्यांचा स्वार्थ असे करणार. काही असे गर्दीचा फायदा करणारे, तिथं चोऱ्याही करणारे आहेत, लबाडी करणारे आहेत, काही लोकांना फसवणार, हे गवशे वारकरी. आणि ह्या गवशे वारकऱ्यांकरता शासनाने पोलिसांचा बंदोबस्त केलेला आहे. नवशे वारकऱ्याकरता किंवा हौशा वारकऱ्याकरता पोलिसांचा बंदोबस्त त्याची गरज नसती, पण ह्या गवशा वारकरीकरता पोलिसांची मदत त्यांना घ्यावी लागते आणि ते त्यांचं चिंतन. अशा स्वरूपाचे तीन वार प्रकारचे वारकरी असतात. तेव्हा परमेश्वराचं चिंतन करणारे हे जे वारकरी आहेत हे दिंडीतनं चालतात, हे कोणाची पाण्याची बॉटलसुद्धा फुकट घेत नाही. कोणाने असं काहीतरी कुठे बिस्किट चॉकलेट वगैरे असं काही देणार असेल ते सुद्धा दिंडीत चालणारे लोक घेत नाही, बाजूला चालणारे यांच्याच करता त्या सोयी होतात, यांच्यासारखा मार्ग. अशा स्वरूपाचा वारकरी हे वर्षानुवर्ष अशा प्रकारच्या दोन वेळा आषाढी कार्तिक आणि आषाढी आणि कार्तिक अशा दोन मासामध्ये ते होतं.
काही वारकरी असे असतात दर महिन्याची वारी करणारे असतात. दर महिन्याला म्हणजे पंढरपूरहून निघाल्यानंतर आळंदीला आणि आळंदीला निघाल्यानंतर पंढरपूर चालत वारी करणारे असेही असतात. काही वारी अशा स्वरूपात आणि काही वारकरी असे असतात का माझ्यासारखे का ठीक आहे यावर्षी माझ्या मनात आलं चला वारी करूया, तर अशा स्वरूपाचे सुद्धा प्रसंगानुसार वारी करणारे अशा प्रकारचे तीन प्रकारचे वारकरी असतात. या याच्यामध्ये आमचा शाळेचा किंवा इतर शाळांचा सहभाग कसा असतो? मला असं वाटतं की पंढर देहूवरून निघालेली जी पालखी असती त्याचा आक्रोटीमध्ये ज्यावेळेस त्यांचं प्रश्न हे होतं, आगमन होतं, त्या प्रस्थानाच्या त्यांच्या आगमन स्वागताकरता आपले विद्यार्थी त्या ठिकाणी उपस्थित असतात, काही अध्यापक उपस्थित असतात, पालक उपस्थित असतात आणि त्यांचं स्वागत होतं. पुण्यामध्ये ज्ञानप्रबोधिनी पुण्यामधले देखील काही विद्यार्थी, काही अध्यापक त्याला स्वागताला जातात. काही जण पुण्यापासूनच सासवडपर्यंत देखील चालतात आणि त्यांना देखील मदत करतात. अशा स्वरूपाचे देखील आहे. या वर्षीचा वाल्हे या ठिकाणच्या मुक्कामी गुरुकुलचे विद्यार्थी आले होते आणि गुरुकुलचे विद्यार्थी सगळ्या दिंड्यांमधून ते काही काळ चालत होते, ते त्याची सुद्धा मला त्या ठिकाणी अनुभूती आली. अशा स्वरूपाची वारी कितीही वेळ कितीही यांच्याविषयी बोलत राहिलं तर बोलतच राहता येईल, पण नामस्मरणाच्या द्वारे परमेश्वराचं चिंतन करता येतं, परमेश्वराच्या सान्निध्यात राहता येतं. हा एक अनुभव वारकरी घेत असतात. अजून एक दुसरा प्रश्न असा का संत ज्यावेळेस असं म्हणतो की फक्त तुम्ही नामस्मरण करा, नामाच्याच माध्यमातून परमेश्वराचं चिंतन केलं तर परमेश्वराचं दर्शन होऊ शकतं. आपल्याला माहिती आहे का नवविधा भक्ती आहे. नवविधा भक्तीमध्ये एक अर्चन भक्ती आहे आणि अर्चन भक्तीमध्ये त्या ठिकाणी सांगितलं का परमेश्वराचं चिंतन पूजा करत असताना कोणकोणती पूजा करावी? विठोबाची पूजा करायची, शंकराची पूजा करायची, गणपतीची पूजा करायची आणि ह्या पूजा करत असताना त्यांच्या त्यांच्याप्रमाणे ती पूजा. गणपतीला दुर्वास दिला पाहिजे, मोदक दिला पाहिजे, शंकराला बेल दिलं पाहिजे, विष्णूला काय तुळस दिली पाहिजे.
आणि ह्या ह्या जर पूजेमध्ये बिघाड झाला तर परमेश्वर ते देव प्रसन्न होत नाही. म्हणजे गणपतीला तुम्ही जर तुळस दिली तर गणपती प्रसन्न होईल का? गणपतीला मोदकच लागतो, गणपतीला दुर्वाच लागतो. शंकराला जर आपण दुर्वा दिला तर चालेल का? कारण त्यांना बेल लागतो. म्हणजे तुमची पूजा ती सार्थक करता जात नाही. पण नामस्मरणामध्ये जो नामचिंतनामध्ये जो असतो त्याला कुठल्याही प्रकारची कुठल्याही स्वरूपाचं साहित्य त्याला लागत नाही, फक्त भाव लागतो. आणि भाव जर असेल तर परमेश्वर आपल्या सान्निध्यात येतो. इतकंच नाही तर कधी कधी एका ठिकाणी बसून सुद्धा त्यांना त्यांना जर सांगितलं का, अहो माझा नमस्कार पांडुरंगाला सांगा, तुम्ही संताधिक संत मनविता कृपावंत, एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार, अशा स्वरूपाचे सुद्धा संतांच्या वेळ जे अभंग गात असताना त्याचाही वाचन केला जातो. इतकंच नव्हे तर त्यामध्ये न जावे सायास जावी वनांतर. आम्हाला कधी कुठे बाहेर जाण्याची गरज नाही, तुम्ही एकाच ठिकाणी बघा, कुठे जाण्याची गरज नाही. तुम्हाला जो काही हरिपाठ सांगितला आहे तो हरिपाठ म्हणा आणि परमेश्वराचं चिंतन करत राहा. एकाच ठिकाणी बसल्यानंतर तुमच्या म्हणजे हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, असं त्या ठिकाणी चारही तुमच्या जे सिद्धी आहेत त्या प्राप्त त्या सिद्ध होऊ शकतात. न जाई वनांतरा, काही करण्याची गरज नाही. असं हे परमेश्वराचं रूप आपल्या सगळ्यांच्या सानिध्यात आपण नामस्मरण केलं तर आपल्या सगळ्यांच्या सोबत परमेश्वर आहे, त्याचं चिंतन करूया. रामकृष्ण हरी.
भेटी लागे जीवा लागलीसे आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. अशी वाट बघत बघत सर्व वारकरी पंढरपूरला जाताना पालख्यांसोबत एकूणच जी काही वारी आहे त्या वारीमध्ये काय काय घडतं, क्रम कसा असतो, कशा प्रकारचे सगळे वारकरी सहभागी असतात याच्याबद्दलची थोडक्यात आणि तुम्हाला सगळ्यांना समजेल अशा पद्धतीची माहिती आदरणीय सावंत काकांनी आपल्याला दिली. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायला अतिशय आनंद होतो की आपण सगळेजण आपल्यावरती भाऊंची तर कृपा आहेच आहे, परंतु ज्ञानप्रबोधिनीला आणि भाऊंना इथे प्राधिकरणामध्ये आणणारे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्यापैकी मोलाचा वाटा असलेले आदरणीय सावंत काका आहेत. त्यांच्या कृपेमुळेच आपण सगळेजण आज ज्ञानप्रबोधिनीमध्ये शिक्षण घेत आहोत. मला वाटतं काकांचं हे वयवर्ष ऐंशीवं वर्ष आहे आणि या ऐंशीव्या वर्षी स्वतः पूर्ण वारी काकांनी केलेली आहे, लक्षात घ्या. आणि रोज सकाळी सव्वा सहा वाजता मातृमंदिरामध्ये उपासना होते, त्या उपासनेला काका येतात, अजूनही सूर्यनमस्कार घालतात, सकाळी दुर्गा टेकडीवरती चालायला जातात. भाऊंच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त काकांनी एक संकल्प केला होता आणि आम्हाला सगळ्यांना ते घेऊन गेले होते. कुठे? एकविरा देवीचं दर्शन इथून पायी चालत जायचं, घ्यायचं आणि परत यायचं. मी पण काही काळ काकांसोबत त्यामध्ये सहभागी झालेलो होतो. असे अनेक पराक्रम काकांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये केलेले आहेत आणि आपण सगळ्यांनी सुद्धा जसजसं आपण मोठं होऊ तसं जेव्हा आपल्याला संधी मिळेल तेव्हा ही वारी आपण सगळ्यांनी अनुभवली पाहिजे. प्रत्यक्ष वारीचा अनुभव घेऊन पांडुरंगाचं दर्शन झाल्यानंतर काय भावना आपल्या मनामध्ये येतात त्याच्याबद्दलचा काही भाग आपल्या सगळ्यांच्या समोर काकांनी आज मांडलेला आहे. आपल्या विनंतीला मान देऊन काका आज इथे उपस्थित झाले त्याबद्दल आपल्या विभागाच्या वतीने मी आनंद व्यक्त करतो आणि आंबेकरताईंना विनंती करतो की काकांचा आपण पुष्प सत्कार करावा. धन्यवाद काका. आपण सगळ्यांनी जेव्हा केव्हा तुम्हाला काका दिसतील, म्हणजे ग्रंथालयात येताना आपल्या प्राचार्य जिथे बसतात विद्याताई उदास, त्यांच्या मागच्या बाजूला तिथे काकांचं कार्यालय आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला बोलावंसं वाटेल काकांशी त्या त्यावेळेला तुम्ही बोलू शकता. काकांचं नाव ज्ञानेश्वरजी सावंत, सावंत काका असं म्हणून आम्ही सगळेजण ओळखतो. तुम्ही काही प्रश्न तुम्हाला विचारावेसे वाटले, काकांशी गप्पा माराव्याशा वाटल्या तर जरूर काकांशी आपण आवर्जून काकांची भेट घ्यावी आणि मनमोकळेपणाने बोलावं. यानंतर मी शंभूराजे सरांना विनंती करतो की त्यांनी समोर यावं.